नगरपंचायतीने डॉल्बी मुक्त ठराव ऑगस्ट 25 पर्यंत मागे घ्यावा अन्यथा तीव्र आंदोलन. नेते हर्षवर्धन शेळके पाटील. लोणंद शहरातील नगरपंचायतीने आगामी काळात धार्मिक उत्सव कार्यक्रम साजरे होत असतात. असे असताना गणेशोत्सव मंडळांना विश्वासात न घेता परस्पर डॉल्बी मुक्त ठराव करण्यात आला. हे कृत्य पदाचा बळाचा वापर करून करण्यात आला. आगामी धार्मिक कार्यक्रम उत्सव हा सर्वधर्म समभावाने साजरे होत असतात. समाजकंटकाच्या माध्यमातून हिंदू धार्मिक उत्सवांना विरोध दर्शवण्याचे षडयंत्र सुरू आहे. हे कृत्य ऑगस्ट 25 सायंकाळपर्यंत मागे घ्यावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपा नेते हर्षवर्धन शेळके पाटील अध्यक्षतेत ॲडव्होकेट सरफराज बागवान प्रमुख उपस्थितीत विविध मंडळाच्या निवेदनाद्वारे नगरपंचायतीला दिला आहे.
तिने 13 तारखेला जो डॉल्बी बंदीचा लोणंदमध्ये ठराव करण्यात आला, त्या ठरावाच्या विरुद्ध लोणंद पंचक्रोशीतील सर्व मंडळं एकवटून आज आपण लोणंद नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री गायकवाड साहेब यांना आणि मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन देत आहोत की लोणंदला जी डॉल्बी बंदी अचानक तुम्ही केलेली आहे तो ठराव आपण कायदेशीररित्या केलेला नाही आहे. राज्य सरकारच्या वतीने कुठलीही भूमिका तशी नाही आहे, सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देखील नाही आहे. तरी आपण हा कोणत्या गोष्टीसाठी घाट घातलेला हे तरुणांच्या लक्षात आलेलं नाही आहे. लोणंदमधील सर्व मंडळांनी काहींनी 50,000, काहींनी 1 लाख, काहींनी 1.5 लाख रुपये ॲडव्हान्स त्या ठिकाणी दिलेला आहे. आमच्या भैरवनाथ गणेश मित्र मंडळाचं 50वं वर्ष आहे, त्यामुळे ती गेले 11 दिवस कसे लोणंदकरांना चांगले कार्यक्रम उपलब्ध करून देता येईल ह्यासाठी त्या मंडळाचे देखील कसोशीने प्रयत्न चालू आहेत. पोलीस प्रशासनाची भावना देखील चांगली आहे, परंतु 13 तारखेला जो ठराव केला, ठराव केल्यानंतर सांगण्यात आलं की व्यापारी असोसिएशनची मागणी आहे, मेडिकल असोसिएशनची मागणी आहे. लोणंदमधील मंडळातील प्रत्येक काहींनी ज्यांचे ज्यांचे संबंध आहेत त्यांनी व्यापारी असोसिएशनला भेट दिली, काही त्यांच्या सहकाऱ्यांना, काहींनी मेडिकल असोसिएशनच्या स्टोअर्सला भेट दिली. तर त्यांनी सांगितलं आमचा कुठलाही आपल्या डॉल्बीला विरोध नाही, परंतु आवाजाची मर्यादा असावी आणि जे काही नगरपंचायतने आमचं पत्र घेतलेलं आहे हे मागून घेतलेलं आहे, आम्ही स्वतःहून दिलेलं नाही आहे. नगरपंचायतने असं कृत्य का केलं हे अजून समजण्यासारखं नाही आहे. नक्की ज्या तरुणांच्या जीवावरती आपण सत्तेवरती बसलेलो आहे, सर्व तरुणांना विश्वासात घेऊन आपले निर्णय होणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी एकलंबी कार्यक्रम असा राबवायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. पोलीस प्रशासनाची भूमिका अतिशय योग्य आहे की डॉल्बीला कुठेही बंदी नाही आहे, परंतु जी काय असेल ती वेळेची मर्यादा, आवाजाची मर्यादा, लाईटचे फोकस त्यामध्ये नको आहेत. व्यापारी असोसिएशनमध्ये आणि लोणंदच्या तरुणांमध्ये जो कुठला गैरसमज पसरवण्याचं काम आहे ह्याला आपण तरुणांनी बळी पडायचं नाहीये. कुठलेही शब्द उद्गार काढायचे नाहीत आणि व्यापाऱ्यांची भूमिका तशी नाहीये असंही त्यांच्या बोलण्यातून जाणवलं. फक्त जे काय पोलीस प्रशासन आपल्याला नियम लावून देईल ते नियम आपण तंतोतंत पाळायचे. विषय राहिला लोणंद नगरपंचायतीचा ठरावाचा, तर आपण सर्वजण आज तरुण लोणंद मधील सर्व एकत्र आहोत. सर्व मंडळ आपण लोणंद नगरपंचायत प्रशासनाला आत्ता आपण निवेदन देणार आहोत की तात्काळ हा ठराव झालेला रद्द करा. आपणाला 308 या कलमाखाली जिल्हाधिकाऱ्यांकडे ठराव रद्द करण्याची मागणी करावी लागेल, ती त्या ठिकाणी करा. ज्या त्या मंडळांचे जे ते राजकीय नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून मान्य कलेक्टरांना देखील आपल्याला मदतीच्या भावनेने सांगता येईल की बाबा तो ठराव रद्द करण्यासाठी जी कोणती मदत लागेल ती मदत करण्याची सर्वतोपरी लोणंदमधील राजकीय सहकाऱ्यांची, सामाजिक कार्यकर्त्यांची तयारी आहे. तरी सर्वांच्या वतीने लोणंद नगरपंचायतीला एकच मागणी की झालेला 13 तारखेचा अजेंड्यावरती नसणारा विषय जो तुम्ही लादून नेला आणि ठरवा सर्वानुमते तो ठराव मंजूर केला डॉल्बी बंदीचा, तो तात्काळ मागे घ्यावा ही विनंती.
बोलू का दोन शब्द? आज या ठिकाणी आपल्या गावातले सर्वच गणेशोत्सव मंडळ, नजीक नजीक 30 एक गणेशोत्सव मंडळ आज इथं उपस्थित आहे. आपण आपला मोर्चा रद्द करतोय आणि निवेदन देणार आहे. ही आपली नगरपंचायतीनं केलेल्या कृत्याबद्दल आपल्या सगळ्यांवर अन्याय आहे. म्हणजे हा आपल्या सणांवर बहिष्कार टाकण्याचा एक प्रयत्न नगरपंचायतीनं केला आहे. राज्याचे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब काय म्हणतात, गणेशोत्सव साजरा करताना कुठलेही निर्बंध लावणार नाही. बरोबर आहे. आता नगरपंचायत त्या पालकमंत्र्यांच्या शब्दाच्या विरोधात काहीतरी करते. मला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये डॉल्बीवर बंदी हा निर्णय कुठंच झालेला दिसला नाही. न्यायालयातही डॉल्बी बंदीसाठी लोक गेली होती. न्यायालयाचंही म्हणणं आहे की आवाजाची जर मर्यादा पाळत असेल तर डॉल्बीला बंदी नाही. म्हणजे न्यायालयाच्याही विपरीत हा ठराव झालेला आहे. कुणाचं डोकं चाललं, कुणी तो ठराव आणला, कशासाठी आणला, त्यात आपल्याला जायचं नाही. पण हा झालेला ठराव चुकीचा आहे. आपल्या गणेशोत्सवाच्या साजऱ्या करण्याच्या त्या सर्व मर्यादा आम्ही पाळत असतो. एकही मर्यादा कोण उल्लंघन करत नाही. आवाजाची मर्यादा असेल, त्या सगळ्या गोष्टी तंतोतंत पालन करताना हा ठराव येणं एक दुःखदायक गोष्ट आहे.
आपल्या सगळ्यांच्या वतीनं एकमुखानं नगरपंचायतीला आम्ही सर्वांनी विनंती केली आहे, तो ठराव रद्द करा, काय करायचे तुमचा तुम्ही करा. आमची अल्टिमेटम आहे की आम्ही डॉल्बी लावणार आणि डॉल्बी मर्यादित वाजवणार. तो कलेक्टरकडे पाठवा, आता वेळ कमी आहे, तो कसं करायचा तो तुमचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या प्रत्येक नगरसेवकालाही सांगितलंय की तुमच्या सत्तेतही आहेत, त्यांचंही म्हणणं आहे की ठराव आम्ही पारित केला नाही, बरोबर आहे का? जे सत्तेत आहेत त्यांनाही माहीत नाही ठराव पारित झालेला. म्हणजे मुकसंमती असतानाही हे चुकीचं चाललंय. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंतीपूर्वक, आजचा पहिला वेळ आहे, आम्ही सर्वजण विनंतीपूर्वक आपल्याला मुख्याधिकारी साहेबांना विनंती करतो की हा ठराव माघार घ्यावा. तसंच मला वाटतं काही डॉल्बीच्या चालकांना मालकांना बोलून पोलीस प्रशासनानं काही नोटीस दिलेत, बरोबर आहे का? तर मी पोलीस प्रशासनांनाही विनंती करतो की आपणही त्या नोटिसा रद्द कराव्यात आणि आमच्या डॉल्बी चालक मालक संघटनाला तुम्ही त्यांनाही डॉल्बी वाजवण्याची परवानगी द्यावी. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा नम्रपूर्वक विनंती करतो, हा जर ठराव रद्द झाला नाही तर कदाचित आजचा मोर्चा उद्यावर जाईल, पण मोर्चा होणार. मी पुन्हा एकदा विनंती करतो की हा ठराव रद्द करून गणेशोत्सव आम्हाला आमच्या चांगल्या पद्धतीनं साजरा करण्यात नगरपंचायतीनं सहकार्य करावं, एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.